मौजा धारगाव येथे म्हातारपणामुळे आणि उष्माघातामुळे वेडसर अनोळखी महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील मौजा धारगाव येथे मृतक नामे नंदिनी, वय अंदाजे पासष्ट ते सत्तर वर्षे वयोगटातील वेडसर अनोळखी महिला ही मागील दहा ते पंधरा वर्षांपासून धारगाव येथे राहत असून वेडसर असून गावात फिरत असायची. तसेच सदर महिला हिला बोलता येत नसल्यामुळे तिचे नाव गाव कोणालाही माहीत नाही. त्यामुळे गावातील लोक तिला नंदिनी या नावाने बोलवित होते. तसेच ती गावात इकडे तिकडे फिरत असायची आणि मिळेल तिथे जेवण करून कुठेही झोपत असायची. दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी तीन वाजता दरम्यान सदर महिलेच्या म्हातारपणामुळे आणि उष्माघातामुळे मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादी संतोष मोतीराम पडोळे, वय बेचाळीस वर्षे, राहणार धारगाव यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि डॉक्टरी अहवालावरून दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सायंकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांच्या दरम्यान कारधा पोलिसांनी सदरचा मर्ग नोंद करून चौकशीत घेतला आहे. या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक मीना बारंगे हे करीत आहेत.